एक मिनिट, हा, बोलतो, बोला, बोला, एक एक बोला, एक एक बोला.
ए प्रताप, ए एक ए प्रताप.
बहुसंख्या आहे, बहुसंख्य जरी असला पण हा देश संविधानावर चालणार आहे, ते तुम्हाला मान्य करावं लागणार आहे. हा देश आमचं काय झालेलं आहे, धनगरांचं केंद्रात ओबीसी, राज्यात एन टी सी, आणि घटना काय म्हणते तुम्ही एस टी ते, पण सरकार काय आम्हाला त्याची अंमलबजावणी करत नाही. आम्ही नवीन मागणी नाही आमची, आमच्या बापाने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर घटनेमध्ये नोंद केलेली आहे.
जे आहे दिलेले दिलेले आहे.
सव्वीस जानेवारी एकोणीसशे एकोणपन्नास रोजी जेव्हा घटना अंमलात आलेली आहे तेव्हा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर घटनेमध्ये नोंद केलेली आहे.
अंमलबजावणी
आमची काही नव्याने मागणी नाही. जे घटनेत आहे सु-, ज-, जात, जमा, अ, जमातीचे च-, सूची क्रमांक जे छत्तीस नंबरला आहे तो धनगर समाजच आहे. पण या शब्द छलाचा करून सनी या राजकारणी लोकांनी राजकारण केलेलं आहे. पण फडणवीस साहेबांनी दोन हजार चौदा मध्ये शब्द दिला होता, त्यांनी तो पाळावा. आमची काही नवीन मागणी नाही, आम्ही कोणात घुसखोरी करत नाही, काही करत नाही. फक्त आमची मागणी जी आहे, हा देश संविधानावर चालतो, त्याच प्रकारे त्या संविधानाच्या मार्गानेच आम्हाला आमचं एस टी आरक्षणाची फक्त तुम्ही अंमलबजावणी करा, हाच आमचा उद्देश राहील. नाहीतर महाराष्ट्रामध्ये दोन नंबर समाज तुम्ही जे म्हटलं सर, पण ते सांगतो, हा धनगर समाज ही बीजेपीची सत्ता आज रोजी बसलेली आहे राज्यात असो किंवा केंद्रात. दोन हजार चौदाच्या आधी बीजेपीचं काहीच नव्हतं, त्याला जबाबदार सत्तेमध्ये जे बसले ना ते धनगर समाजाने निवडून दिलेलं आहे, हे तुम्ही ध्यानात ठेवा. आणि येणाऱ्या पंचायत समिती, जिल्हा परिषद, महानगरपालिका निवडणुकामध्ये धनगर समाज त्यांची ताकद दाखवून तुमची सत्ता उलटू शकतो. त्यामुळे तुम्ही लवकरात लवकर हा निर्णय घ्यावा, धनगर समाजाला एस टी आरक्षणाची अंमलबजावणी करून द्यावी.
या ठिकाणी
ए
या ठिकाणी काही बॅनर लागले होते, त्याच्यावर क्या हुआ तेरा वादा असं लिहिलेलं आहे, त्याच्यावर काय सांगता?
तर पंढरपूरमध्ये दोन हजार चौदा साली ज्यावेळेस आमचे बांधव उपोषणाला बसले होते, आज रोजी जे दीपक भाऊंनी विविध उपोषणाला बसले ते सुद्धा दोन हजार चौदा मध्ये तिथं होते, पण ते उपोषणाला होते पण तिथं होते. ते फडणवीस साहेबापासून अवघ्या चार फुटावर उभे होते. त्यावेळेस फडणवीस साहेबांनी शब्द दिलता की माझ्याकडे गाडीभर पुरावे, माझ्याकडे गाडीभर पुरावे, मी धनगर समाजाला आमची सत्ता आणून द्या, महाराष्ट्रामध्ये केंद्रामध्ये आणून द्या, मी धनगर समाजाला पहिल्याच कॅबिनेटमध्ये धनगर समाज एस टी आरक्षणाची अंमलबजावणी करेन. कुठे गेले फडणवीस साहेब तुमचा शब्द? हा धनगर समाज तुम्हाला विचारतोय, आम्ही तुम्ही दिलेला शब्द तुमचा कुठे गेला? तुम्ही तो पाळावा. तुम्ही चौदा मध्ये निवडून दिलं, त्याच्यानंतर एकोणीस मध्ये अडीच वर्षाचं तुम्ही, अं, सत्तेत आलात, आता परत तुम्हाला धनगरांनी सत्तेत बसवलेलं आहे. तुम्ही आम्हाला फुल द्या, फुल, आम्हाला फुलाची पाकळी नको. तुम्ही आमच्या मुलांना दहावीपर्यंत फ्रीमध्ये शिक्षक देऊन राहिले, पण ते नाही लागत आम्हाला. आम्हाला जे घटनेनं दिलेलं आहे तोच आम्हाला अधिकार द्यावा, हीच आमची एवढी मागणी राहील.
तर काय भावना आहेत तुमच्या?
सर, आमचा समाज आहे ना, घटनेमध्ये आमची तरतूद आहे. आमचा समाज एकदम विखुरलेला आहे. आज बी तुमचं आम तुम्ही आमचं जीवन मान्य करा सर. आमचा समाज म्हणजे डोंगर दऱ्यामध्ये राहणारा समाज आहे. त्यांनी कधी असं एखादा टुरिस्ट प्लेसला जावं का नाही, त्यांनी असं त्यांचं जगणं मान्य करा सर. म्हणजे इतका पाऊस येतो, अनंत अडचणी येतात, त्यांचं तुम्ही असं लग्न विवाह बघा, त्यांचं म्हणजे जगण्याची शैली बघा. त्यांनी कधी गॅस पेटावू नाही का? त्यांनी त्यांच्या घरावर कधी तिरंगा फेटू नाही, फडकू नाही का? आम पंतप्रधानांचं म्हणणं आहे का हर घर तिरंगा, त्यांनी त्या झोपडीवर तिरंगा फडकावा का? ते ह्या आमचं जगणं मान्य करा सर तुम्ही. हेच आम आम्हाला एस टीमध्ये आरक्षण द्या. आमचा वि भटका समाज आहे तो शरद पवारने आम्हाला एन टीमध्ये देऊन टाकलं, आमच्यावर अन्याय केला सर. आम्हाला एस टीचं आरक्षण द्या सर. असं आमचं अस्तित्वात आहे, त्याची फक्त अंमलबजावणी करा, एवढीच मागणी आहे.
आता आता जे एनटीचं जे आरक्षण आहे त्याच्यामधून फायदा होत नाही का?
हां सर, एन टी मधून आम्हाला साडेतीन टक्के आरक्षण दिलेलं आहे.
थांबा, एक एक बोलतो.
जो जो फायदा पाहिजे सर, जो शेड्यूल ट्राईबला फायदा आहे तो एन टीला फायदा नाही ना सर. आज आता तुम्ही सांगा सर, आता एवढा मोठा ओबीसी समाजामध्ये मराठा समाज इन्क्लूड झाला, मग आमचं एन टीचा जिल्हा परिषद सदस्य होईल का? नाही होऊ शकत ना सर. मग तो आमच्यावर अन्याय होतोय. आम्हाला जे आमचं हक्काचं आरक्षण आहे शेड्यूल ट्राईब ते आम्हाला पाहिजे सर.
ऑलरेडी दुसऱ्या राज्यामध्ये आमचं एस टी मध्ये आहे.
आणि गुजरात राज्यामध्ये, आंध्र प्रदेश राज्यामध्ये, ह्या राज्यामध्ये आमचे बांधव, आमचे पाहुणे त्या सम एस टी मध्ये आहे ना सर, ऑलरेडी आहेच. आमच्यावर अन्याय काय करताय महाराष्ट्र सरकार?
तिकडच्या बाहेरच्या थांबा, बा- बाहेरच्या राज्यामध्ये
सर, आम्हाला संविधानातलंच पाहिजे.
हा
धनगर समाज हा अल्पसंख्याक आहे, महाराष्ट्रामध्ये बहुसंख्य आहे असं वाटत नाही का तुम्हाला?
नाही, जरी असला ना सर, आरक्षण हे जातीवर दिलेलं गेलेलं आहे सर.
इतर समाजाच्या मानानं बहुसंख्य नाहीच आहे सर, कमीच आहे.
आमचा समाज इतका बी नाही सर, दोन तीन कोटी लोकसंख्या आहे. तुम्ही.